Panjim Mapusa मार्गावर Traffic Jam झालेला आहे. इकडचा जो मार्ग आहे तो झाड कापण्यात येत असल्यामुळे बंद करण्यात आलेला आहे. इकडे झाड कापण्याचं काम सुरू आहे. हा इकडे पणजी म्हापसा जो मार्ग आहे ते <clears throat> बंद कर बंद करण्यात आलेला आहे. हे झाड कापण्यात येत आहे, त्यामुळे हे झाड कापण्याचं काम सुरू आहे. त्यामुळे सगळी जी वाहतूक आहे ती पलीकडच्या रस्त्यावरून सुरू आहे. पूर्णतः वाहतूक तिकडून वळवण्यात आलेली आहे दुसऱ्या मार्गावरून. इकडून हे झाड कापण्याचं काम सुरू आहे.
इकडे ट्रॅव्हल्स इकडून कुठून जाते. अरे गाडी कहाँ से आहे? ही गाडी इथे अडकलेली आहे. ऐनवेळी अशा प्रकारे वाहतूक वळवण्यात आलेली आहे. ही झाडं झाड कापण्यात येत असल्यामुळे हे अशा प्रकारे ऐनवेळी वाहतूक वळवण्यात आलेली आहे. इकडे झाड कापण्याचं काम सुरू आहे. हे इकडून हे अशा प्रकारे पर्यटक जे आहेत, पर्यटक वाहने की अभी ये कहाँ से जाएगा? अभी ये कहाँ से जाएगा? ये उधर होकर जाएगा.
उधर होके जाए.
तो मालूम नहीं था.
उन्होंने बोल रहा पहले बोलना था ना.
वो अचानक ही किया ना, अचानक किया. ऐसा इंटीमेशन देना चाहिए ना. अभी ये ये देखो, ये कहाँ से जा रहा है, ये ये किधर जा रहा है. पूर्णपणे नियोजन शून्य कारभार म्हणतात तो याला म्हणावं लागेल. हे आता वाहनं येत आहेत, म्हणजे कोणतंही इंटिमेशन न देता अशा प्रकारे रस्ता बंद करणं कितपत स्वागतार्ह आहे. अशा प्रकारे हे झाड कापून कापण्यापूर्वी पूर्वसूचना देणे आवश्यक होतं, इंटिमेशन देणं आवश्यक होतं. त्यामुळे वाहतूक पूर्णतः विस्कळीत झालेली आहे. पण परवरी परवरी पणजी जो मार्ग आहे, इकडे अशा प्रकारे हे काम सुरू आहे.
त्यांना आता इकडून जाण्यास सांगण्यात आलेलं आहे. यांना मार्ग माहिती नव्हता. साहेब, पूर्वसूचना दिली नव्हती कामाची, पूर्वसूचना दिली नव्हती कामाची.
एक मिनिट
योगेश दिंडे मी कामाची पूर्वसूचना दिली नव्हती का?
हा, मला माहीत नाही.
हां हां, कारण सगळी वाहतूक कोंडी झालेली आहे म्हणून म्हटलं. इथे वाहतूक पोलीस आहेत, त्यांना काही माहिती नाही आहे. तेही इकडे आहेत तर त्यांना काय माहिती नाही वाहतूक पोलिसांना. इथे झाड कापण्याचं काम सुरू आहे आणि वाहतूक पूर्णतः दुसऱ्या मार्गावरून वळवण्यात आलेली आहे. कारण वाहतुकीसाठी पूर्वसूचना किंवा पूर्वकल्पना देणं अपेक्षित होतं, तसं काही झालेलं नाही आहे. वाहतूक पोलीसही याबाबत अनभिज्ञ आहेत. अशा प्रकारे वाहन चालकांची गैरसोय होत आहे. प्रत्येकजण येत आहेत तर त्यांना इकडे पाहू शकता तुम्ही, इकडे इकडे Traffic Jam झालेलं आहे. तिथे समोर इकडे Traffic Jam झालेलं आहे. इथे पर्वरी मॉल द गोवाच्या समोर आहोत आपण आणि पूर्णतः Traffic Jam झालेला आहे पणजीपर्यंत. हे दुसऱ्या मार्गावरून वाहतूक वळवण्यात आली खरी, मात्र अचानकपणे कोणतीही पूर्वसूचना न देता अशा प्रकारे हा रस्ता बंद करण्यात आलेला आहे. त्यामुळे पुढे फार मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली. आपण तिकडे जाऊया. ते वाहतूक पोलीस आहेत, आता त्यांना काय माहिती नसल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. हे बघा, हे आता वाहनं आता जी आहेत ती काही नियोजन नसल्याप्रमाणे आहेत. आता तिकडे वाहतूक कोंडी आहे, तिकडे आपण चाललो आहोत. मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली आहे तिथे. अक्षरशः कासव गतीने आता हा हे जे वाहन आहे आता हे इकडे आता कुठून चालला जाणार आहे ते वाहन आता काय, मग अशी रस्ता रोखण्यात आला होता. आता ही पुन्हा वाहतूक इकडून आता हे करण्यात आलेली आहे. नेमकेपणाने नियोजन नसण्याचा हा एक नमुना म्हणावा लागेल. कोणतीही पूर्वसूचना न देता रस्त्याचं काम आहे ठीक आहे, मात्र एक पूर्वसूचना देणं अपेक्षित होतं. पूर्वसूचना इथे इंटिमेशन देणं अपेक्षित होतं. संबंधित कंत्राटदार असेल किंवा वाहतूक प्रशासन असेल यांच्याकडून. आता हे आता Traffic Jam झालेलं आपण समोर पाहू शकता, Traffic Jam झालेलं आहे. इथे ट्रॅफिक ब्लॉक करण्यात आलेलं आहे.
जे Panjim Mapusa Road आहे तो वन साईड जे आहे इकडे जंक्शनकडे, मॉल द गोवा जो जंक्शन आहे अलीकडे जो मठ आहे त्या ठिकाणी. आता यात यामधील काही वाहनं सोडण्यात येत आहेत, काही तिथेच अडवण्यात आलेली आहेत. हा म्हणजे नियोजन शून्य कारभाराचा नमुना म्हणावा लागेल. अचानक परम अचानक अशी वाहतूक बंद करणं हे अपेक्षित नव्हतं. हे अशा प्रकारे हे बघा, ही वाहतूक कोंडी झालेली आहे. आपण आता जाऊया तिथे. अवजड वाहनं आहेत त्यामध्ये. अशा प्रकारे मोठ्या प्रमाणात वाहतुकीची कोंडी झालेली आहे, पाहू शकता. काही वाहनं इथून सोडण्यात आली, तर आता बाकीची वाहनं आता इकडूनच सोडतायत. तिकडे पाटी पुलापर्यंत जो मांडवी पूल आहे तिथपर्यंत वाहतूक थांबलेली आहे. वाहतुकीची कोंडी मोठ्या प्रमाणात झाली आहे इथे. ऐनवेळी अशा प्रकारे रस्ता बंद करण्यात आलेला आहे. हा कोणतंही नियोजन नाही. या संदर्भात कोर्टानेही संबंधितांना विचारणा केली होती की नियोजित पद्धतीने रस्ते जे आहेत ते बंद करणं आवश्यक आहे. पूर्वसूचना, रस्ते बंद करण्यापूर्वी पूर्वसूचना देणं अपेक्षित आहे. आता हे Traffic Jam झालेलं आहे इकडे या ठिकाणी. अरे अरे यहाँ से हेलो हेलो, अरे यहाँ से ट्रैफिक ये बंद है क्या? ये बंद है.
हाँ,
हाँ, इधर से अभी
किधर जाना है, कहाँ जाना है?
हाँ अभी इधर से कोई कुछ और व्हीकल गई ना, उनको क्यों छोड़ा?
वो इधर से वो बोला अंदर जाएंगे, अंदर जाएंगे, देखो गाली उली देने लगा, इसीलिए हम खोल दिए.
अंदर जाएंगे, गाली देने लगा इसलिए खोल दिया.
हाँ,
उधर पेड़ का पेड़ काट रहे हैं ना.
उधर पेड़ कट रहा है, कुछ हम बोले भाई कुछ नुकसान हो जाएगा तो मेरे ऊपर सर बोलेगा.
हाँ सही बात है, सही बात है, सही बात है. आपका नाम क्या है?
राजेश कुमार मेरा नाम.
राजेश कुमार. आपका नाम क्या है?
संतोष कुमार.
हाँ, संतोष कुमार. संतोष कुमार. अच्छा, Traffic Jam हो गया ना इधर. ये देखो कितना बड़ा Traffic Jam हुआ. अभी ये लाइव शुरू है अभी.
जो बात काट के जाएगा सर, मेरे को क्या लेके जाएगा?
अभी मुझे नहीं, हाँ
जो बात काट के जाएगा तो मेरे को कुछ करने पाएगा।
हाँ वही तो।
जाओ, बात काट के जाना है तो जाओ। मेरे को सर बोला है, नहीं मान रहा है, अगर जा रहे हैं तो जाने।
सर का नाम क्या है? सर का नाम क्या है?
सर का नाम भूल गए हैं। एक तो मयंक सर है, उसके बाद
मयंक सर. अभी इंटीमेशन देना चाहिए था ना, ये यहाँ पेड़ काट रहे हैं ना, तो इंटीमेशन देना चाहिए था.
हाँ हाँ पेड़ काट रहा है।
ये देखो कितना Traffic Jam हो गया.
ट्रैफिक तो जाम है।
अभी सर किधर है आपके?
हम्म?
सर किधर है?
सर तो आ रहा।
सर आ रहा है.
हाँ, कोई नहीं है।
ये सर है. हेलो सर जी, नमस्कार. नमस्कार. ये पेड़ काट रहे हैं ना?
हाँ हाँ
हाँ, इसलिए बंद किया. तो कुछ इंटीमेशन वगैरह दिया नहीं था?
हाँ
इंटीमेशन दिया नहीं था, ये चालू है,
हाँ चालू है आपका ट्रैफिक पुलिस लगा है।
लगा है ना? हाँ, अभी ट्रैफिक पुलिस को मैंने पूछा, उनको कुछ पता नहीं है.
ये इसका हमारे साथ मिल के कराएं, आइए आप पीडब्ल्यूडी के आगे आप
नहीं नहीं नहीं, अभी उनको बोला नहीं नहीं, इंटीमेशन इंटीमेशन पहले इंटीमेशन देना चाहिए था, यहाँ ऐसे पेड़ काट रहे, काटेगा ऐसा
सब कुछ है सर, आपके पीडब्ल्यूडी के वो जूट सर हैं, उनके सामने।
है क्या? हाँ, हमें तो इंटीमेशन नहीं दिखा सुबह से.
मेरे को बाइक वही जो घुसा।
हे अशा प्रकारे इंटिमेशन दिलं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आता ते कशामध्ये दिलं आहे ते त्यांचं त्यांनाच माहीत. हे अशा प्रकारे हे पाहू शकता तुम्ही इकडे, ही Traffic Jam झालं इकडे. हे त्यांना आता घेऊन गेले तिकडे. इंटिमेशन दिलं असं त्यांचं म्हणणं आहे. जे आता कोण आले होते त्यांचं म्हणणं आहे की आम्ही इंटिमेशन दिलं होतं. तर कुणाला दिलं होतं काय माहिती. वाहतूक पोलिसांनाही विचारलं मगाशी, तर त्यांनाही काय माहिती नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. हे ट्रॅफिक साधारण झाड कापल्यानंतर सुरळीत होईल अशी आपण अपेक्षा व्यक्त करूया. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.